लाडकी बहीण योजनेसाठी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही e के वाय सीची अंतिम मुदत होती, परंतु आता ही मुदत वाढवण्यात आली आहे. पात्र महिलांना आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ई के वाय सी पूर्ण करता येणार आहे. यामुळे लाभार्थी महिलांना दिलासा मिळाला आहे आणि ज्या महिलांनी अजून ई के वाय सी केलेली नाही, त्या आता नवीन अंतिम मुदतीपर्यंत प्रक्रिया पूर्ण करू शकतात. लाडकी बहीण योजनेची नवीन माहिती. अंतिम मुदत वाढवली. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसवरून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. अधिक वेळ. या वाढीमुळे महिलांना ई के वाय सी करण्यासाठी अधिक त्रेचाळीस दिवसांचा अतिरिक्त वेळ मिळाला आहे. सरकारचा निर्णय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सरकारने हा निर्णय घेतला आहे. अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.